अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्र सुरज आवताडे या Youtube Channel तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपण बरेच सारे व्हिडिओ टाकत असतो. अ, तर याच प्रयत्न तर आज आपण अ, अ, सांगोले तालुका खानापूर जिल्हा सांगली येथे एका आंब्याच्या प्लॉटवर अ, भेट देण्यासाठी आलो आहोत. तर आज तारीख आहे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. तर आज आपण अ, ज्यांच्या प्लॉटवर आहेत आलो आहोत त्यांच्याकडून त्यांची ओळख करून घेऊया. काका नमस्कार आपली प्रथम ओळख सांगा.
माझे नाव सुभाष पवार गाव सांगोले तालुका खानापूर जिल्हा सांगली.
सर तुमचं नाव सांगा
माझं नाव प्रदीप पवार.
हा तर ह्यांचा अ, हा आंब्याचा प्लॉट आहे. तर हा लागवड करून किती दिवस झाले?
सात महिने झाले.
सात महिने झाले. तर अ, सात महिन्यापूर्वी अ, तुम्ही ज्यावेळेस लागवड केली लागवडीच्या डोक्यात कधी कसं काय आलं तुमच्या आणि का आतापर्यंत जो तुमचा प्रवास आहे तो तुम्ही आम्हाला सांगा.
हा आ- आंबाची बाग आम्ही लावायचं असं मुलांनी आम्ही ठरवलं त्या मुलांचा मित्र सुरज आवताडे काय हे म- त्यांची नर्सरी मोठी असल्यामुळं त्यांच्याशी आम्ही पहिल्यांदा जाऊन कॉन्टॅक्ट केले आणि त्यांनी आम्हाला पूर्ण मार्गदर्शन दिलं.
हा. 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 हा.
आणि
मग
ॲक्च्युली ही काय आहे की ही आम ही माळरान होतं आणि इथं आम्ही काही कधी येत नव्हतो. तर सूरज अवताडेकडे आम्ही पहिल्यांदा संपर्क केला त्यांच्याशी भेटलो त्यांना प्लॅनिंग सांगितलं की काय करायचं काय नाही. त्यांनी आम्हाला अ, सहकार्य केलं आणि आम्हाला सांगितलं की आंब्याची रोपं लावा. मग आंब्याची रोपं आम्ही त्यांच्याकडून त्यांच्या नर्सरीकडून घेतली. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांनी कोणतं औषध वापरायचं किती बाय किती पीक घ्यायचं. तर आम्ही ही आंब्याची बाग आम- दिसत आहे ही आम्ही दहा बाय दहाच्या अंतरावर लावलेली आहे आंब्याची बाग.
तुम्ही जर जमिनीत खाली बघितलं तर पूर्ण माळरान आणि अं, खडका जमीन आहे. आणि आपण प्रत्येकाला सांगतो ज्यावेळेस तुम्ही रोपं कुठूनही खरेदी करा पण जिथून आणता तिथं जावा ते माहिती घ्या. कारण की ज्या गावाला आपल्याला जायचं आहे त्याचा अगोदर जर आपण रस्ता विचारला तर आपल्या रस्त्यात अडचणी येत नसतात. त्यामुळे आपण प्रत्येकाला सांगतो की या तुम्ही लागवड कशी करायची, कोणती खतं द्यायची, कोणतं औषध द्यायचं, छाटणी कशी करायची याबद्दल पण तुम्ही ज्यावेळेस आपल्याकडे आला होता प्लॉटवर तुम्हाला प्रत्यक्षात फिरून सगळे आपण माहिती दिली होती.
हो.
त्यानंतर ते रोपं अं, घेऊन आले. तर काका मला सांगा तुम्ही ही जी रोपाची संख्या किती आहे?
एक चारशे रुप आंब्याचे आहेत.
चारशे ज्यावेळेस तुम्ही चारशे रोपाची लागवड केली त्यात मर काय झाली का?
चारशे. आंबा मर काय नाही दोन आंब्याची मर झाली ते आपल्याकडे एक्स्ट्रा होती.
हा.
काय त्यातल्या आणून ते सांधले गेले.
बरं, मग चारशे रोपं तुमची दोन रोपं खराब झाली.
दोन रोपं खराब झाले.
त्यानंतर अं, ज्यावेळेस तुम्ही लागवड केली लागवड करताना कोणती कोणती खतं दिली?
लागण करताना आम्ही पहिल्यांदा खडखड जमीन असल्यामुळं तीन बाय तीनचा जे सी बीने खड्डा उकरला.
हा.
आणि खड्ड्यामध्ये माती काय काळी माती ही प- पूर्ण खड्डा भरून घेतला शेणखत आणि तुम्ही सांगितलेले जे काय औषध खत आहे ते ती सोडली आणि आम्ही लागण केली.
हम्म. हा. खतं होती हा. लागवड केली. या सात महिन्यात जी तुमच्या झाडाची वाढ आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
तर हां अगदी समाधान आहे.
आणि तुमच्या चारशे झाडाची सगळ्यांची वाढ एकसारखी झाली की काय कमी जास्त आहे?
एक नाही नाही थोडं मग एकाच झाडात कमी जास्त होणार आहे पण अगदी एक नंबरचे आहे.
बर. आणि त्यानंतर अं, जी काही माहिती आहे तुम्हाला ते आळवणीची असू द्या किंवा बाकी काय तुम्हाला प्रॉब्लेम असतील त्याची माहिती आपल्याला तुम्हाला कशी मिळाली?
अगदी योग्य मिळाली आणि तुम्ही सांगितले त्याप्रमाणे आम्ही ते करतच आलेलो आहे.
कारण की आपण ज्यावेळेस त्यांना रोपं दिली ती रोपासोबत जी काय ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट पण आपण त्यांना अं, दिली होती की बाबा कधी कोणती आळवणी करायची ड्रिंचिंग करायची कोणती फवारणी करायची
दिले वेळोवेळी. हां त्यातून काय जर आम्हाला वाटलं तर आम्ही फोन करून विचारून माहिती घेतच होतो.
हा वारंवार आम्हाला मार्गदर्शन किंवा आम्हाला काही डाऊट्स असतील तर आम्ही कायम सुरज आवताडे यांच्याकडे संपर्क करून त्यांच्याकडे औषधं जी असतील ती आम्ही घेत होतो.
माहिती घेतली. आणि मधून अजून फोटो पाठवले की ज्या बऱ्यापैकी कसं असतं एक फोटो बघितला की लक्षात येतं कारण की आपले रोजचे दोन चार प्लॉट फिरायचे इकडे तिकडे चालू असतं. त्यामुळं शेतकरी ज्यावेळेस नवीन असतो तो रोज बागेत असतो, त्यामुळे त्याला अं, थोडीशी धा धाकधूक असते की ह्याला काय झालं त्याला काय झालं. मग त्यावेळेस आपण सांगतो की तुम्ही सरळ फोटो काढा आणि आम्हाला पाठवा त्याला काय करावं लागतंय किंवा काय प्रॉब्लेम आहे ते आपण तुम्हाला अं, सांगतो. तर मला सांगा अजून ह्याची छाटणी जी अं, व्यवस्थापन आहे आता मग आपण फिरल्यानंतर दाखवलं ते तुम्हाला सगळी कळाली का छाटणी कशी केली पाहिजे किंवा कशासाठी केली पाहिजे कारण बऱ्याच गोष्टी प्रॅक्टिकली बघत कळत अं, नसतात.
हो. होय कळाले की. होय. नाही.
त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय अडचणी आल्या का लागवड केल्यानंतर
तसं काय अडचण आम्हाला आलेच नाही त्या आणि जे काय अडचण आली ते त्यावेळी वेळोवेळी आम्ही तुमच्याकडे मार्गदर्शन घेतलेलं होतं.
घेतलं आहे. तर या- या तुम्ही आता नवीन शेतकरी जे आहेत लागवड करणार आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
अं, आम्ही अं, मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो की तुम्ही जी काय घेणार आहे त्यांच्या नर्सरीकडून घेतलं की तुम्हाला मार्गदर्शन भेटेल, तुम्हाला टाइम टू टाइम ते येऊन चेक करतील किंवा तुम्ही फोटो पाठवला की तुमचं त्या फोटोवरून त्यांचं एक अंडरस्टँडिंग आहे की कुठला रोग येऊ शकतो, कुठला औषध टाकू शकतो आणि तुम्हाला सक्सेस ही हंड्रेड पर्सेंट मिळून जाईल.
मिळणार आहे अं, तर तुम्ही जो काय तुमचा अनुभव आहे तो आमच्याबद्दल शेअर केला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या भावी वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.